नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत सर्जाची बिनजोड शर्यत आपल्याला किती वाजता पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सर्जा मैदानावर दाखल झालेला आहे, सेलू फाटीवर सर्जा आलेला आहे व सर्जाची बिनजोड शर्यत आपल्याला 3 ते 3:30 या टायमिंगमध्ये आपल्याला सर्जाची बिनजोड शर्यत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा नक्की कोण आहे हे अजून कोणी सांगू शकलेलं नाही. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा हा मथुर 1001 हा असू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सर्जाचा पैरा नक्की कोण असणार आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व सर्जा आजची बिनजोड शर्यत जिंकेल का व सर्जाची बिनजोड शर्यती लक्षा बैलाविरुद्ध असणार आहे. तर मित्रांनो, काय होईल आजच्या सर्जाच्या बिनजोड शर्यतीमध्ये व सर्जाची मुंबईमधली पहिली बिनजोड शर्यत सर्जा जिंकेल का, कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये.